लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज इचलकरंजीमध्ये सकल मराठा समाजाची बैठक झाली. लोकसभा निवडणुकीत प्रत्येक गावातून किती उमेदवार उभे राहतील याची चाचपणी करण्यात आली. दरम्यान हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील 6 तालुक्यांची एकत्रित बैठक लवकरच वडगावमध्ये घेण्याचा निर्णय आजच्या बैठकीत घेण्यात आला.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज इचलकरंजीमध्ये सकल मराठा समाजातील प्रमुखांची बैठक झाली. या बैठकीसाठी पुंडलिक जाधव, पैलवान अमृत भोसले, अरविंद माने, शहाजी भोसले, मोहन मालवणकर, विजय मुतालिक, महिपती बाबर उपस्थित होते. लोकसभा निवडणुकीत मराठा समाजाची एकजूट दिसावी, सरकारनं मराठा समाजाच्या मागण्यांची दखल घ्यावी, त्यासाठी लोकसभा निवडणुकीत सकल मराठा समाजाकडून उमेदवार उभे राहावेत याबाबत बैठकीत चर्चा करण्यात आली. तसंच हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील 6 तालुक्यांची एकत्रित बैठक लवकरच वडगावमध्ये घेण्याचा निर्णयही घेण्यात आला. मराठा महासंघाचे अध्यक्ष संतोष सावंत यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या बैठकीला नितेश पाटील, वैभव खोंद्रे, सागर धनवडे, धनंजय पाटील, सुनील इंगवले, अनिल हुपरीकर, भारत बोंगार्डे, अमरजीत जाधव यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.